हाय हॅलो, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. सानू उड्या मारती उड ए थोडं कसं काय तसं दाखवून स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचं मी माझ्या रूमची होम टूर देणार आहे. तसं आम्ही पहिलं जिकडं राहत होतो ना तिकडच्या ताईने मला 2-3 वेळा म्हणाल्या त्या की तुमचं रूमचं होम टूर द्या, होम टूर द्या. तर म्हटलं आज देऊन टाकूया. तर चला होम टूर देते. छोटीशीच रूम आहे पण त्याच रूमचं मी होम टूर देते. तर कसं वाटतं ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर चला चालू बाय.
मम्मी लाटू
हां काय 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 लावू?
लाटू का लाटू
लाडू
लाटू लाटू
काय मला समजना झालंय.
लाटू
काय म्हणते की काय लाटू? परत एकदा बोल.
लाटू म्हणलं ना
बर.
लटते लाटते
लढती लढती तू
नाही, लाटते मी.
काय लावती?
लाटले.
अच्छा, आता कळलं ती काय बोलतीये. लाजते मी म्हणतीये ती.
लाटते मी.
आ?
लाटते.
लाजती?
लाटते म्हणले ना.
काय करते?
लाटते.
ते पण नाहीये. बापरे, मला समजत नाही.
लाटते मी.
आत्ता कळलं ती काय बोलतीये. तर पाणीपुरी बनवायची आहे तर ती बोलते मी लाटते, म्हणजे लाटून देते मी असं म्हणतीये ती. मला समजतच नव्हतं, तर आता कळलं मला. तर असं लाट हा तू पाणीपुरी बनवायची. कालपासनं माझ्या मागे लागली आहे पाणीपुरी पाणीपुरी. तर म्हटलं चला आज बनवूया तिच्यासाठी पाणीपुरी. तर चला तुमच्यासोबत पण शेअर करणारच आहे, पण त्याआधी रूम होम टूर देते. तर बाजूला अशा रूमा आहेत, इकडनं पण रूमा आहेत आणि इकडनं पण आहेत आणि इकडनं यायचा रस्ता आहे. त्याच्यानंतर इकडंसुद्धा भरपूर अशा रूमा आहेत आणि ऊन इकडून इकडूनच येणार नाही आहे, फक्त त्या खिडकीतून येईल आणि तिथल्या पुरतंच येईल. तर असं आहे इकडं. आणि इकडं ह्या साईडला असे दोऱ्या बांधल्यात कपडे वाळत घालायसाठी. इथं दोरी माझी आहे, माझे कपडे टाकलेत. आणि ही माझी रूम आहे आणि ही माझी साणू सरक साणू. तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या घरी. तर असं अरे देवा, फोडल्यास का बांगड्या? केला कुटाणा. वाढीव कामं करायचं सांगावंच नाही लागत. सरक काच घुसून पायात.
काय मम्मा?
तर इथं ते सामान आहे ग. तर इथं शिलाई मशीन ठेवलेली आहे दरवाजाचा जस्ट बाजूला. तर त्याच्यावरचं मुंडकं जे आहे ना ते मी काढून ठेवलं आहे. त्याच्यावरती इथं आतरून पांघरून ठेवले जे रोज लागतात ते. आणि इथं मुलांचं अभ्यासासाठी सानू घेते राहते, त्याच्यामुळे ते तिथं ठेवले. आणि त्याच्यानंतर इथं खाली रोज वापरायचे कपडे जे असतात ना हे ते ह्या टोपल्यात ठेवलेत. आणि थोडेसे आतरून पांघरून पण ठेवलेत. मोजकंच सामान ठेवलं आहे, वरती जास्त काही ठेवलं नाही. गरमी होते त्याच्यामुळं कूलर पण वरतीच ठेवलं आहे. त्याच्या बाजूला फ्रीज आहे. आणि त्याच्यानंतर हे मंदिर आहे, गणपतीचं आहे, ते आत्ताच घेतलेलं आहे, पण त्याला जागा नाही आहे, त्याच्यामुळे ते इथं ठेवलं आहे फ्रीजमध्ये, सॉरी फ्रीजवरती, कारण ते मला काढता जमलं नाही, त्याच्यामुळे ते असंच आहे. तर ते स्वराजचे पप्पा काढतील आल्यावर. आणि त्याच्या बाजूला ना इथं वापरायचे कपडे काही ह्या बॅगामध्ये ठेवलेत. आणि ही भांडी आहेत ना, ह्या पोत्यामध्ये भांडी भरून ठेवलेत. भांडे आहेत याच्यामध्ये न लागणारे, मोजकंच ठेवले, जसं आधी सांगलं तसं सिलेंडर वगैरे असे काही ठेवलेत. लक्ष्मीचे बांबू आहेत तिथं. त्याच्यानंतर हे बेसिंग आहे बघा, तोंड बघा धुवायला, तोंड वगैरे धुवायला. त्याच्यानंतर इकडं बाथरूम आहे. आत्ता सानू तोंड धुवून गेली आहे, तिने इथं साबण टाकली आहे. तर हे बाथरूम आहे, इंग्लिश बाथरूम आहे. आणि शावर पण आहे, पण गरम पाणी नाही येत, थंडच येतं. 2-4 नळ आहेत, याचेच पैसे घेतात वाटतं हे सगळे. बाकी काही नाही या रूममध्ये दुसरं, बाथरूमचेच पैसे आहेत सगळे. किचन पण एवढं खास नाही, ते पण दाखवते. आणि बाहेर कपडे वाळू घालायला जागा पुरत नाही, त्याच्यामुळे ना रूममध्येच अशी दोर बांधली आहे मी फॅनच्या वाऱ्यासाठी. आता क्लिअर आवाज नाही येणार, त्याच्यामुळे मी फॅन बंद केला आहे. इथं फॅन पण त्यांचाच आहे, रूमवाल्यांचाच. आणि इथं किचनचे सगळ्यांचा आवडीचा पार्ट असतो तो म्हणजे आपला किचनच असते. आणि हे असं काही आहे, इथं बेसिंग वगैरे असते तर जरा भारी वाटलं असतं, पण बेसिंग नाही आहे, त्याच्यामुळं काही खास नाही वाटत आहे. तर हे असं ठेवलं आहे बघा, हसू नका प्लीज. तर हे भांड्याला रॅक नाही लावलेला, त्याच्यामुळे ना भांडे इथं असेच ठेवलेत आणि डबे वगैरे इथं ठेवले आहेत. त्याच्यानंतर ह्या रॅकमध्ये पण आहेत. आणि हे रॅक ना चप्पल ठेवायला घेतलेला, तिकडं राहत होते तिकडं चप्पलच ठेवत होते, पण धुवून वगैरे घेऊन ना त्याच्यामध्ये डबे ठेवलेत, कारण जागा नाही आहे त्याच्यामुळे. आणि पडदा लावून ठेवते मी असं, म्हणजे जस्ट दरवाजाच्या समोर आहे आणि येता जाता हे पसार असा चांगला नाही दिसत ना. माझं काम झाल्याच्या नंतर हे मी साडीचं पडदा लावून ठेवते. तर हे असं दिसतंय बघा, कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा मला. आणि इकडं माझं देवघर आहे, हे बघा असं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती हे फोटो लावला आहे. आणि हे स्टँड आहेत माझे 2 व्हिडिओ शूट करायचे. आणि खिडकीच्या, सॉरी खिडकी नाही, गॅसच्या किचन ओट्याच्या पुढं खिडकी आहे आणि इथून ना खूप छान व्ह्यू दिसतो, म्हणजे भारी वाटतं इथून असं हिरवगार मस्त. शाळा वगैरे आहे, मॅट्रो आहे, पण मॅट्रो कधी दिसली नाही आम्हाला. मॅट्रोचं रोड आहे, तिथून आम्हाला मॅट्रो कधी दिसलीच नाही आहे. तर हे असं मस्त आहे इकडनं, मच्छर वगैरे येतात म्हणून हे लावून ठेवते. तर असं आहे. आणि इकडनं असं आहे बघा दरवाजा, कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. मागं सरकून जाते जरा. असं आहे. हां, वरती पण कपडे वगैरे ठेवलेले आहेत बिनकामाचं, म्हणजे लक्ष्मीचं सामान वगैरे जे आहे ना ते वरती ठेवले. हंडे वगैरे पण बिनकामाचे आहेत, म्हणजे सध्या तरी काही गरज नाही आहे, इथं पाणी भरपूर आहे त्याच्यामुळं. ह्या रूमचं रेंट ऐकून ना खरंच सगळे आश्चर्यचकितच होणार आहे. एवढा सारा म्हणजे रूमचं भाडं असू शकतं असं वाटत नाही, कारण हे डबल रूमला एवढं रूम भाडं असायला पाहिजे मला तरी वाटतं. पण सिंगल रूमलाच एवढं घेत आहेत तर मग जरा हे वाटतं, आमच्या खिशाला परवडणार पण नाही सिंगल रूमसाठी एवढं रूम भाडं द्यायला. तर असो, लवकरच आम्ही बघू, 2 तारखेपर्यंत आम्हाला बघायचीच आहे रूम, बघूया. चला, कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. हाय हाय. मसाल्यासाठी इथं बटाटे टाकते उकडायला, है ना. लई पाणीपुरी खा वाटायली तुला, हो की नाही?
हमको पानीपुरी खाना है.
हाँ, तुमको खाना है पानीपुरी, ये लो पकड़ो, इसको रखो फ्रिज में.
चलो हम बीच में देख लेंगे.
<laughs> हे असं हिंदीमध्ये काय बोलतंय ना, मला लय हसू येते.
हे की शानू बटाटे टाकलेत उकडायला. हे माझं पहिल्या स्टँडचं जे आहे ना ते तुटलंय, तर याच्या जागी असं भेटलं त्याला दुसरं जोडता येतं असं आणून लावलं तर. तर बघते असं भेटतंय काय ते, आज घेऊन येईल आणलं तर, कारण तो स्टँड त्या स्टँडपेक्षा हा स्टँड भारी आहे त्याच्यामुळं. तर बघूया. क्या खाया मम्मा?
ॲपल.
मग बसून खाय ना, बसून खा.
नाही.
हं?
खातात नाही.
हे तुटलंय, हे असं लावायचं मोबाईल असं करून असतं ना, ते असं जाते, त्याच्यामुळं बसत नाही याच्यात. तर असं चेंज करून आणि भेटलं तर. रवा, मैदा,
मम्मी काय करायली?
पाणीपुरी.
हा, मला पाय लागतो. ना मम्मा. हो.
झाकून ठेवते याला. पीठ झालं का? चिंचमध्ये पाणी टाकून ठेवलं इथं. आहे की नाही सांग?
बघू दे. बघू दे ना.
बघा.
अच्छा.
दिसला का?
हा, दिसला.
पुदिना,
वाचा.
कोथिंबीर आणि लसूण.
मिरच्या.
हिरवी मिरची नाही, खाली आणायला जावावं लागते. आता कोण अशीच बनवते बिना हिरवी मिरचीची.
आता मिरची आहे ना. आ. ओ गट.
चटणी बनवायला पोरं खाणार आहेत आणि हिरव्या मिरच्या जर टाकल्या असत्या ना खूप जास्त तिखट झालं असतं, त्याच्यामुळं नाही टाकलेत. थोडंसं मीठ,
इंग्लिश.
थोडासा पेरी पेरी मसाला. वा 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 वा.
चिंचेचे नाही.
गूळ, थोडंसं मीठ, लाल मिरची.
काय मम्मी, काय करायली तू? असं कर ना.
याला थंड होऊ द्यावं लागते.
मम्मीचे काय बघते हा. मम्मी, मी बघे ना. मम्मी, मी लाटणार हा. मम्मी, मला पण लाटू दे ना.
खाली उतर ना, प्लीज प्लीज मम्मा, एक मिनिट.
मम्मी, आपण दोघं लाटूया.
नाही. जसं सानू बोलली होती व्हिडिओच्या सुरुवातीला, मी मम्मी पुऱ्या लाटणार, त्याचप्रमाणे ती माझ्याकडे आलीसुद्धा, पुऱ्या लाटू दे मम्मी. तिला कसं बसं समजवलं आणि मी पुऱ्या लाटायला घेतल्या. त्याच्यानंतर इथं आपले चिंचेची चटणी पण तयार झाली होती आणि एकीकडे तेल पण गरम करून ठेवलं होतं. तर मस्त पुऱ्या लाटलेल्या होत्या, ते तळायला घेतल्या. पण ह्या पुऱ्यामध्ये काहीतरी कमी पडलं होतं, त्याच्यामुळं प्रॉपर अशा पुऱ्या फुगतच नव्हत्या. आणि ह्या पुऱ्याचं पीठ जे आहे ना, मी असंच ठेवून दिलं, कारण पुऱ्या काही जमतच नव्हत्या त्याच्यामुळं. आणि स्वराच्या शाळेचा टाईम झालेला होता, मग त्याला आणायला गेले आणि तिकडून येता येताच हे पुऱ्याचं पॅकेट घेऊन आले. आणि कारण एवढा सगळा पाणीपुरीचा मी घाट घरी घातला होता, फक्त पुऱ्याहूनच बिघडला होता, त्याच्यामुळे मग मी बाहेरूनच आणल्या. आणि मस्त असं घरीच आमच्या ते तिघांनी मस्त असं पाणीपुरी पोटभर अशी खाल्ली आणि मस्त एन्जॉय केलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजचा ब्लॉग मी इथपर्यंत शूट केला. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.